मित्रांनो बघा बैल कशा प्रकारे भुसकात आहेत. खूप बैल खावडा आहेत ते, बघून घ्या कशा प्रकारे भुसकात आहेत ते. मित्रांनो, कोणी जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, कशी वाटते बैलजोडी ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही आणि मला कळवा. माझा नंबर आहे eight two six five zero three six one zero three या नंबरवर कळून कशा कमेंट करा. मित्रांनो बघा अशा प्रकारे सकाळी शेतात आले आहे मी. आपल्या शेतातील आखाडा दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे गाय आहे, गाय पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा ही आपली गाय, गाय पण खूप खावडा आहे. गाय येलेली आहे. हे बघा इथे एक वासरू आणि हे गायचं वासरू आहे. अशा प्रकारे बघून घ्या कश किती भारी वासरू आहे. मित्रांनो आपला इथं आखाडा आहे अशा प्रकारे बघून घ्या. ते वळे आहे, बघून घ्या एकदा पहिलं. इथे बैलगाडी सोडली आहे. इकडे हौद केला आहे पाण्यासाठी. अशा प्रकारे आपला आखाडा आहे मित्रांनो. मित्रांनो आपल्या इथे कापूस आहे, बघून घ्या कापूस. इकडे आपल्याकडे ऊस लावलेला आहे. बघा ऊस कसा दिसतो ते सांगा मला. बघा एक एक लेवलनं ऊस आहे ना. आणि हे बघा बैल, इथे गाय, इथे वासरू.